अकरा मे रोजी चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गोल्डन फर्निचर समोर इनोव्हा आणि दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात तरुणाचा मृत्यू झाला होता. या प्रकरणामध्ये चारचाकी वाहनातील गुजरातच्या व्यापाऱ्याकडून तीन लाख रुपये घेऊन प्रकरण मिटवले असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलाय. माजी आमदार गोटेंनी केलेल्या या आरोपामुळे एकच खळबळ उडाली आहे. मात्र या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी गोटेंनी केलेले आरोप हे निराधार असून या प्रकरणी दाखल केलेला गुन्हा योग्य असून या प्रकरणाचं सीसीटीव्ही फुटेज आणि सर्व कागदपत्रे उपलब्ध असल्याची माहिती दिली आहे.
या प्रकरणामध्ये धुळे पोलीसही मागे नाहीत, उलट एक पाऊल पुढे आहेत. दहा पाच दोन हजार चोवीस या दिवशी दोन तरुण मुस्लिम समाजाचे हे रस्ता क्रॉस करत होते चाळीसगाव रोडवर काय, आणि त्याच वेळेला जी जे शून्य पाच सी डब्ल्यू शून्य दोनशे एकोणनव्वद नंबरची गाडी हे भरधाव वेगाने आली आणि त्या दोन्ही सायकलस्वारांना उडवलं. काय दोन्ही सायकलस्वारांना उडवलं. काय आता त्या ठिकाणी मी आता कॅमेरासमोर बोलतोय, तीन लाख रुपयाची तोडीपाणी करून त्या मालकाला आणि ड्रायव्हरला सोडून दिलं. एवढंच नाही तर फिर्याद लिहिताना त्याच्या भावाकडनं अशी फिर्याद घेतली की आमचेच भाऊ जोरात गाडी चालवत होते, ते जाऊन इनोव्हाला धडकले. आता इनोव्हाला धडकल्यानंतर माणसं जागच्या जागी मरतात हे शक्य आहे का? काय आजूबाजूचे लोक सांगतात चिरडले म्हणून. काय तेव्हा याच्याबद्दल मी आता हा प्रश्न शेवटपर्यंत तडीला न्यायचं हा मी ठरवलं आहे.
पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.